सगळे आपले कार्यकारी मंडळ विश्वस्त. मला एकच सांगायचं आहे, चेअरमन साहेबांनी इतका चांगला खुलासा केलेला आहे, पण ज्यावेळेला तुम्हाला समजत नसेल त्यावेळेला मीटिंगमध्ये तुम्ही विषय जो मांडता ना त्याच्यासाठी किती वेळ घालवायचा. आणि माझी आग्रहाची विनंती, जयंतीच्या निमित्ताने सगळे नेते आले, पुढारी आले, भाषणबाजी झाली, भाषणं मोठमोठ्याने बिल्डिंग, सगळी उदाहरणं दिली आम्हाला. आम्हाला आज गरज कशाची आहे? पैशाची आणि टनेजची. चेअरमन साहेब, तुम्ही मला तासभर दोन तास इथं पगडी बांधून फेटा बांधून इथं बसवलं. मी एक तर फेटा कधी बांधित नाही, त्याच्या शब्दाला किंमत दिली नाही.
ऐका ना, तुमचं मला प्रश्न सांगा ना, बाकीच्यांना प्रश्न विचारायचे.
नाही नाही, मला काय माझे काय माझे चेअरमन साहेब काही प्रश्न नाही.
हो, बरोबर आहे ना.
मी तुमचं अभिनंदन करतो, उत्कृष्टरित्या सभा चालू द्या.
वा वा, धन्यवाद तानाजीशेठ.
आणि
अरे तुम्ही आमचं कधीतरी आ पहिल्यांदा अभिनंदन केलं राव. आमचं फार मला आता रडाव का काय काय ग?
नाही नाही त्याची कारणं निराळी आणि सगळ्यात ही माझी लाडकी बहिणी झाली ना, ती पाहिल्यानंतर मला असं उत्स्फूर्तपणे काहीतरी बोलावं असं वाटायला लागलं.
हं? काय हा, धन्यवाद.
तेव्हा अधिक काही न बोलता आपण सगळ्यांचे आभार मानूया.
चला, धन्यवाद तानाजीशेठ, तुमचं मनापासून संचालक मंडळाच्या वतीनं धन्यवाद देतो, आभार मानतो.
आणि आता परत आज बसलो इथं या बाजूला बसलो.
ठीक आहे ताई, बोला ताई तुम्ही.